नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खानापूर नवीन या शाळेची विद्यार्थिनी.
राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कोठे झाला?
कागल.
कागल. कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी या अभंगाचे पुरस्कर्ते कोण?
संत सावता माळी.
सावता माळी. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात उतरणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण?
शुभांशु शुक्ला.
बर. आयफेल टावर कोणत्या देशात आहे?
फ्रान्स.
99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे?
सातारा.
सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोठे आहे?
पुणे.
जागतिक लोकसंख्या दिन केव्हा साजरा केला जातो?
11 जुलै.
महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत?
अजित पवार.
इस्रोचे मुख्यालय कुठे आहे?
बेंगळुरू.
बंगळुरू. ओके. महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली?
1 मे 1960.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई याची उंची किती आहे?
1646.
IPL 2025 कोणी जिंकला?
Royal challengers Bengaluru.
भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती?
4.
शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा नुकताच जागतिक वारसा यादीत समावेश झाला?
12.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत?
देवेंद्र फडणवीस.
रात आंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो?
अ.
भारताच्या नौदल प्रमुखाला काय म्हणतात?
ॲडमिरल.
महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता?
साल्हेर.
चालेल. चकवा चांदन एक वनोपनिषद हे आत्मचरित्र कोणी लिहिलं?
मारुती चितमपल्ली.
किंवा कोणाचं आहे? ओके. संत नामदेव महाराजांचे जन्मगाव कोणते?
नरसी.
नरसी. बर. भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई.
हवेमध्ये नायट्रोजन किती टक्के आहे?
78.
भारतात पहिली महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले?
महर्षी धोंडो केशव कर्वे.
पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता?
चंद्र.
चंद्र.